पाथर्डी शहरात वीज वितरण कंपनीच्या वीज मीटर बदलीच्या मोहिमेला नागरिकांनी तीव्र विरोध केला असून नवीन स्मार्ट मीटर हे जनतेची फसवणूक आणि जनतेला लुटण्याचा प्रकार असल्याचा दावा करत वीज वितरण कंपनीनं शहरातील वीज गळती थांबवावी आणि दोषींविरुद्ध कार्यवाही करावी, परंतु सर्रास वीज मीटर बदलून सामान्य जनतेला भुर्दंड देऊ नये अशी मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी महावितरणकडे केली आहे. यावेळी भाजपचे युवा नेते मुकुंद गर्जे, माजी नगरसेवक महेश बोरुडे, राष्ट्रवादीचे योगेश रासने, बंडू बोरुडे, प्रसाद आव्हाड, नासिर शेख, देवा पवार आदी उपस्थित होते. काल शहरातील कसबा विभागात महावितरण कंपनीच्या पथकानं मीटर तपासणी मोहिमेबरोबरच मीटर बदलण्याची मोहीम सुरू केली आहे. यावेळी संबंधित विभागातील युवा कार्यकर्ते मुकुंद गर्जे आणि महेश बोरुडे यांनी या पथकाला तीव्र विरोध केला. यानंतर शहरातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी महावितरणचे अभियंता मयूर जाधव यांचं कार्यालय गाठलं आणि शहरात सुरू असलेल्या मीटर बदलीच्या मोहिमेला विरोध दर्शवत नागरिकांवर होणाऱ्या आर्थिक भुर्दंडाचा पाढा वाचला. तसेच स्मार्ट मीटर सक्तीविरोधात तीव्र आंदोलनासह पाथर्डी बंदचा इशारा दिला आहे. शासनाने जाहीर केलेले असताना सुद्धा पाथर्डीच्या महावितरण विभागाकडून वीज गळती शोध मोहिमेच्या नावाखाली मीटर बदलून स्मार्ट मीटर बसवले जात आहे. यावेळी वितरणचे 15 ते 20 कर्मचारी शहरात फिरून ग्राहकांना दंडाच्या कारवाईची तसेच दहशतीची भाषा वापरत अवास्तव मागण्या करत आहेत. याबाबत अधिक माहिती विचारण्यासाठी शहर अभियंता मयूर जाधव यांच्याशी पत्रकारांनी संपर्क साधला असता जाधव यांनी फोन उचलला नाही. वीज वितरणची अधिकृत भूमिका न समजल्यामुळे शहरातील वीज ग्राहकांमध्ये संभ्रमाचं वातावरण पसरलं आहे. याबाबत अधिक माहिती सर्वसामान्य वीज ग्राहकांना देण्यात यावी अशी मागणी जनतेतून होत आहे.
आज MSCBच्या वतीनं कसबा परिसरामध्ये मीटर चेकिंगची त्यांनी मोहीम राबवली. त्या मोहिमेचा आम्ही स्वागतच करतो, पण त्या मोहिमेबरोबर त्यांनी काही ठेकेदारसोबत घेऊन ते जे मीटर डिफॉल्ट आहे चुकीने किंवा त्या जुने मीटर आहेत जे इथं आज सगळं पाहतो आपण, सगळं गोरगरीब हातावर काम करणारे लोक या कसबा परिसरामध्ये राहतात आणि यांचं जर तुम्ही ते मीटर बदलून तुम्ही त्या ठेकेदाराच्या हट्टापायी त्याच्यासाठी जर तुम्ही येऊन ही कारवाई करत असाल तर त्याला आमचा विरोध आहे. आम्ही का एक महिना झाला असेल की पाथर्डी शहराची जी एक सर्वपक्षीय समिती केली, त्या समितीने या स्मार्ट मीटरला सगळ्यांनी विरोध केलेला आहे आणि त्याच विरोधाचा धागा पकडून आज आम्ही इथं येऊन जी काही आता त्यांनी जी मोहीम चालू केली होती मीटर चेकिंगची, त्या मोहिमेला आमचा विरोध नाही, पण त्या मोहिमेमार्फत त्या ठेकेदाराला सोबत घेऊन ते स्मार्ट मीटर बसवत होते, त्याला आमचा कडाडून विरोध राहणार आहे. आणि ही टीम ही कारवाई पूर्ण शहरात चालू आहे, म्हणून मला सगळ्या नागरिकांना, पाथर्डी शहरातील नागरिकांना नम्रतेची विनंती करायची, आवाहन करायचं आहे की जर असं कुठं काही आलं असेल की ते मीटर चेकच्या नावाखाली स्मार्ट मीटर बसवत असतील तर आपल्या भागातील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक आहेत त्यांना आपण लगेच त्वरित कळवावे आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व येऊन त्या मोहिमेला थांबू आणि येणाऱ्या काळात जे आम्ही सगळ्या शहरवासियांसोबत आहेत, जिथं जिथं स्मार्ट मीटर असतील तिथं तिथं आम्ही त्यांना विरोध करायला आमची सगळी समिती जी सर्वपक्षीय समिती आहे ते आम्ही तिथं नक्की येणार.
गव्हर्नमेंटची कुठली स्कीम आली तर ते पहिली कसब्यावर लादली जाते. तर ते न करता कसबा विभागात गोरगरीब लोक आहेत, जे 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 सर्व रोजाने कामाला जातात. कुठली स्कीम आली, पालिकेची असू शासनाची असू, फायद्याच्या स्कीमा आधी बाहेर राबवल्या जातात आणि जेणेकरून गोरगरिबांचा तोटा होईल तो कसब्यातून सुरू केला जातो. आम्ही त्याच्याशी त्यालाही पाठीशी घालणार नाही, पण जेणेकरून गोरगरिबांचा आधी तुम्ही त्यांना प्राधान्य द्या, समजून सांगा कशाने तोटा कशाने काय, त्यांना जी उपजीविकाचे साधनं उपलब्ध करून द्या. त्याच्यानंतर तुम्ही कुठली स्कीम राबवा, आम्ही कसबावासी कधी तयार होतो. आत्तापर्यंत गावावर जे जे संकट आले ते आत्तापर्यंत सर्व कसबावासियांनी एक गाव पण म्हणून सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. इथून पुढेही काळात घेईल, पण शासनाची स्कीम येताना आधी शासनाने आमच्याशी किंवा लोकांशी, कसब्यातील लोकांशी संपर्क करावा व इथून पुढे ती स्कीम राबवण्यात यावी.
राजेंद्र भगवान पालवे, सहाय्यक अभियंता, करंजी कक्ष आणि पाथर्डी शहर उपविभाग येथे क्वालिटी कंट्रोल म्हणून काम करतो आहे. सध्या आज आमच्या उपयोगाअंतर्गत वीज गळती जे काय होतात किंवा मीटरमध्ये कोणी काही छेडछाड केलं ते मीटर तपासण्याची मोहीम चालू केलेली आहे. आज सकाळपासून आम्ही प्रत्येक ग्राहकाचे मीटर तपासतो. सगळ्या ग्राहकांना विनंती आहे, सर्वांनी आपापले मीटर व्यवस्थित चेक करून प्रामाणिकप्रमाणे वीज वापरावी. कोणीही मीटरमध्ये छेडछाड करू नये. असे आढळल्यास का भारतीय विद्युत कायदा अधिनियम 138 1 2 याच्यामध्ये 138 नुसार त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. व
स्टार्ट.
तर सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की कोणीही काही मीटर कोणाच्या मीटरमध्ये काही जाणून बुजून किंवा विनाकारण जर झाले काही त्रुटी असेल तर सर्वांनी संबंधित शाखा कार्यालय येथे जाऊन आपली तक्रार नोंदवावी व अनधिकृत वीज वापर टाळावा.
स्टार्ट.
सदर मीटर हे महावितरणतर्फे मोफत दिले जातात, त्याच्यासाठी कुठलेही पैसे आकारणी केली जात नाही. तरी सर्वांनी जे काही मीटर फॉल्टी असेल किंवा ॲव्हरेज युनिट चाललं असेल तर संबंधित कक्ष कार्यालयात संपर्क साधून तिथून बदलून घ्यावे त्यांनी.
ही मोहीम किती दिवस चालणार आहे?
सदर मोहीम ही आता एक 8 दिवसासाठी थेफ्ट ड्राईव्हची आम्ही आयोजित केलेली आहे. तरी पण इथून पुढं कायमस्वरूपी दर महिन्याला ही सदर मोहीम चालू राहील.
आणि किती किती टीम आहेत त्या मोहीमच्या?
सदर मोहीममध्ये जवळजवळ एक 8 ते 10 स्टाफ, 2 पंच आणि सहाय्यक अभियंता असे मिळून आता आज टीम केलेल्या आहेत. 5-6 टीम आपल्या पाथर्डी शहरामध्ये सध्या काय आहेत. उद्यापासून दुसऱ्या कक्ष कार्यालयात प्रत्येक ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे. सदर हे आपले सहाय्यक आपले उपकार्यकारी अभियंता जाधव साहेब यांच्या आदेशानुसार सर्व कार्यरत आहेत, सर्व कर्मचारी काम करत आहेत.
फक्त शहर आहे का तालुक्यातील सगळे?
तालुक्यातील सर्व आहेत, पाथर्डी तालुक्यातील सर्व ठिकाणी सदर हे होणार आहे. तर प्रत्येकाने आपले हे करावं.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.